बाई लय घाण झाली, सारखं झाडी ते दिवसभर, पण एवढी वाऱ्यानी घाणी ती अख्खं पाला पाचोळा आमच्याच इडं अंगणात उडून येतं.
अय, मस्त जेवण झालं बरं का आता. ना आता आहे ना मळ्याक जातो, खाल्ल्या पाहतो मका बिका उतारली का नाही.
का हो जेवले का?
जेवलं ना.
हा हा मस्त होती ना भाजी?
हा लई चटकदार ग.
हा अहो मग
अरे काय बोलत ती शांता, ती भाजी तोंडात तरी दर होती ग.
काय काय झालं?
एवढी चिकट बनित राहते का?
कुठे चिकाट आहे?
अहो लय ना चिकट, तू खाऊन तर पाय.
अहो तिकडं मी ना माहेरी आम्हाला असं झणझणीतच लागते.
अहो तुम्हाला लागत झणझणीत, पण आमच्या जीवाक तर पाय पोटात दोन दिवसा पाहून मी तरी म्हणतो आग का होती बा.
हा हा
हे चिकट खाऊन खाऊनच होत असं.
तुम्ही नुसतं ते बुळंग खात राहते, मला अजिबात आवडत नाही बाई.
अहो पण तो पोत चिकट करीत जाय, आमच्या पोत थोडं हे करीत जाय ना फिक्क.
म्हणजे दोन दोन भाज्या करू का? मला काम किती राहते सांगा बरं. जनावरांचं शेण काढायचं, धुणं धुवायचं, भांडे घासायचे, परत वावरात जायचं.
तू काही लय मोठा गाडा नाही उचलीत बुवा. खायला लगेच जनावरांचं शान भरायचं ना आमकं करायचं, एवढं नको तू घराने गात जाऊ बुवा.
तुम्हाला तर ना किती काम करा, करून सवरून नाव नाव उपकार आहे खरंच.
अरे नाव नाव पण का म्हणजे काही काय टायमाला मी शान भरितोय ना बाई.
कधी शान भरलं? त्या दिवशी मला पाय दुखत होता म्हणून फक्त एक दिवस शान भरलं तर झालं म्हणायला, मी शान भरितो रोज. तुमची ती म्हातारी सारखी मिली बुकत राहती.
अय शांता, तोंडातला शब्द तोंडात ठेव, म्हातारी बद्दल काही सुद्धा बोलायचं नाही तो.
हा ना.
आत्ताच आली घरामध्ये चिकट झाली काय?
अहो तुम्हाला सांगते मी एवढं काम करते तरी ती म्हातारी सारखी बडबड करीत राहती.
ती जाऊ दे बडबड करते, तुला जे काम सांगेल तेच करायचं तो.
मग तेच करते ना. तुम्ही दोघं मायलेक मिळून आहे ना पार मा असा पार म्हातारा करून टाकला. हा
तुला काही बोलली का कधी म्हातारी? मी मी इडच राहतो ना, म्हातारी कधी तुला बोलत नाही, तुला काही म्हणत नाही. एवढं तुला लेखी सारखं जीव लायती तरी तू म्हातारीची ठ्याय ठ्याय करते ग. तुमचं असं खानदानच आहे का असं?
हो मा खानदानावर जाऊ नका बर का.
मग काला मला चिडायला येते?
मा खानदान चांगलंच आहे, पण तुम्ही फसवलं मा खानदानाला. तुम्ही ना म्हण मा आमचं लय एवढं येईन तेवढं येईन, पुरीला आम्ही दारचं ऊन माहीत करणार नाही. आलं तसं तुम्ही मला वावरात घातलं, जे नाही ते काम माकडून करून घेत्या तुम्ही.
मग आलं तसं वावरात घातलं म्हणजे ते करील कोण?
तुम्हाला सांगते आईबापाच्या घरी अशी राजाच्या राणीसारखी होते आणि इडं आले ना अशी मातीच्या मोलासारखी करून टाकलं तुम्ही मला.
अगं तो आई बापाच्या तिडं तुला चोपळा असल, पण नवऱ्याच्या घरी कोणाला चोपळा नाही राहत.
मी म्हणले जाऊ दे मरू दे, ती सासू तशी आहे पण नवरा तरी मा बाजू नाही का काय. पण तुम्हाला काय सांगितलं का तुम्ही त्या म्हातारीचीच बाजू घेत्या.
तरी आलीच का म्हातारी? हो अरे ती म्हातारी माझी आई ती किती केलं तर तिच्या पोटातून मला जन्म दिला तिना, आणि तिची आपण ठ्याय ठ्याय करायचंय का?
हा मग जन्म दिले ना सुनई ना, मग मी बी मी बी लोकांचं लेकरू तुमच्या दाराशी आले ना, मग तुम्हाला कळत नाही का? त्यांची बी तुमची बहीण दुसऱ्याच्या घरी नांदूच राहिली ना, तिला जर असा सासूरवास केला तर तुमच्या आत्म्याला काय वाटेल?
तुला काय सासूर असेल म्हातारी कुणा असा?
अहो त्या दिवशी मी चालले होते तिकडं दुकानामध्ये, एवढं काम करते तरी त्या दिवशी ना सासूबाई त्या ठकी ठकीच्या इडं बसेल होत्या आणि त्या ठकीला काय सांगत होत्या माहिती आहे का?
हा काय?
म्हण मायसून निस्ता देखना दिवा, निस्ती कपाटा पुढं आरशात पाहती आणि काय नटती आणि कामाच्या नावाने ना पाता असं घराने सांगत होती.
हा
आता मला तुम्ही सांगा, मी काम नाही करीत का हो? हा
करते ना तू, तो तो काम करते.
आणि मग
पण तुला एक माहितीये का? अरे कानाचा आणि डोळ्याचा अंतर आहे.
हा ना
लोक काही बोलतील, आपल्या घरात काही घालून देतील. मग तू लोकांचं ऐकते का ठकीचं ऐकन बकीचं ऐक?
मी स्वतः ऐकलं, चालले होते मी.
नाही माझी आई आहे ना कोणाच्या चाड्या करणारी बाई नाही, मला माहिती आहे पहिल्या पोर.
हा तुमच्या आई ना मी पाहू राहिले आता एक दीड वर्ष झालं लग्नाला, तशी पाहू राहिले मी, सहन करीते तशी.
हेवाय शांता, लय वाट वाट नको करू. तो काय राहिलं ते जाडून बिडून घे आणि धुणं पाणी आवर. मी आता आहे ना म्हातारी जनावरांक गेली, मी ते ट्रॅक्टर पाहून येतो, सोयाबीन पेरायची खाल्ल्या बागायतामध्ये.
हा जा, पण आईला काय एक शब्दाने विचारू नका का मा बायकोला का त्रास देती म्हणून.
तुला सांगितलं ना दहा दहा वखत आईचं नाव नको काढून ठाक टाकी.
आईचीच बाजू घेत आणि लगेच काय बोलायला गेलं का लगेच ठाक्या टाकील, लगेच मारायला उठत. लय डोक्याला ताण आहे ग बाई. मरू तिकडं.
थेंब आले बाई. हे पोर गेलं का नाही काय नु, ट्रॅक्टर पाहायला पेरून गेलं पाहिजे. चार थेंबात जाईन लाखाटून. अरे शांतीचं काय चाललंय काय नाही. घरात तर दिसत नाही, कुठं भागली घरात काय दिसत नाही. ती बरोबर टायमिंग साधी ती गेली सण कोणी का बुरकाळ दे असन. हा इकडं मोबाईल पाहत बसली काय? लयच मोठ्या सावकाराची पोर आहे ग तू. अय अगं लाज कोणं ठेवली तू?
काय हो सासूबाई?
मोबाईल पाहत बसली का इकडं? तुला मोबाईल पाहायला द्यायले का?
अहो आताच बसले मी, सगळं काम आवरून बसले इतक्यात.
ते भांडे तसेच पाठी भरून ठेवली, ते फळीला लावले का? खाली झाडे लय नाही.
अहो सगळे घसून घुसून ठेवले, म्हणले आता लावील थोडं पाणी नितळाय ठेवलंय, मग बसू द्या ना गडीभर, का पाच मिनिटं दम खाऊ का नको?
अगं पण थेंबा पाण्याचे दिवस आहे आता. वावरामध्ये निदान सा आपली सासू कुठं गेली, काय गेली, का आपला नवरा काय ते ट्रॅक्टर पाहायला गेलाय का नाही गेलाय, आपण काय काम करावा? हा दोघं मायले का आम्ही दोघी का गेलो म्हणजे मग तुला मस्त पाकी उठलं का मोबाईल पा सोडून दुसरं काहीच येत नाही बा.
मग कामच करीत राहते ना सारखी.
मोबाईल खायला देतोय का असा चोवीस तास?
अहो आता मग का सारखं काम करीत राहायचं का झुलत राहायचं सारखं?
अगं का झुलत राहायचं का? आपला शेतकरी वर्ग आहे, आपण नोकरीवाल्याचा नाहीये.
हा ना मग मग शेतकरीच आहे ना, कोणतं काम आतापर्यंत पडून राहिलं सांगा ना.
हा
हा
अगं पडून राहिलं निदान मी बाहेर गेले तर निदान वावरामध्ये कड कोपरा काय पाहायचं. हा
मग आता जाणारच आहे ना, आता जेवले का वावरातच जाणार आहे ना, सारखं उभं धरित्या सारखं उभं धरित्या.
कवा जाणार आहे? उभं धरी त्या तुला काय सोळा उभा दिलं का काय?
मग
म्या उभं धरी त्या तो बापाच्या घरी काय तुला चोपाळ टांगेल होता काय?
चोपाळाच होता मला.
हा मग लग्न कायला करायचं तो बापान तवा?
हा केलं ना, तेच तर मा बापाच्या डोक्यात बटाटे भरले होते तवा दिलं पाहुणे असं.
दिलं पाहून मग तिथंच राहायचं ना, कायला यायचं मग?
जाते मग तुम्हाला वाटत अस.
करून माय गाड चूक झाली बा.
हा गाढव चूक केली. मग सांगितलं मा बापाला तवा, नाही नाही तसं आम्ही आमकं करून याव करून त्याव करू.
मग तुला कुठं कमी पडले का लोकांच्या घरी जाते खायला लिहायला?
हा कमीच पडेल मला. उठा टोला आणि बसता टोला सारखं.
अगं पण मग तू कामच त्या मापाचं करते तर उठता टोला बसता टोला नको देऊ तर काय करू? का आम्हाला काय अं, ये- याड भरलंय तुला सारखं उभं धरायला? आम्हाला वाटतं का ही सारखी उभी राहा? आम्हाला कळत आहे ना त्याच्यातलं.
मग सांगा ना कोणतं काम चुकलं माकडून आतापर्यंत?
हा सांग काम्यावानी झालं काम सांग, झालं काम सांग, झालं काम सांग. मी या अंग त्या अंग गेले का त्याच्या कानगे लागती, तुही म्हाताडी अशी बोलती, तुही म्हाताडी तशी बोलती. काय तुला काय काट्यावर धरलंय मी एवढं?
कवा सांगितलं त्यांच्या कमी?
तू तू त्याच्याजवळ काय काय घराने केले माई?
काय घराने केले?
त्याला काय म्हणत होती, तुही म्हाताडी सारखी कुरकुर करीत राहती, मला बसून देत नाही, मला म्हणते का आरसाच पाहती, येच पाहती, कामाच्या नावानं शून्य, कोणत्या ठकूबाई पशी बसली, तिडं घराने गात होती. हा
त्या दिवशी मी चालले होते दुकानामध्ये आणि तुम्ही त्या ठकीशी बोलत नव्हत्या का? हा
कोणची ठकी? चाल तिच्यापर्यंत तिच्या आज बारा वर्ष झाले भाषण नाही, आणि तू म्हणती त्या ठकी पशी बोलतोय ते म्हणजे अं, मला काय कामा काजी कोणाका जावा का नाही जावा का उठसूट मला तोच धंदा आहे घरचं सोडून. हा
तिला सांगत होत्या मायसून निसती आरसा पुढं राहती, कामाच्या नावाने नापाता, पोराचं म्या वाटोळं केलं बाई, एखादी करून आणली असती चांगली तर तिने कचा कचा काम केलं असतं.
हा
मी ऐकलं ना सगळं.
अन तू तो ऐकलं मग माझ्याजवळ यायचं ना लगेच, मी तिच्या जवळ उभी होते पण
मग नाही नाही मग तुम्हाला एवढं नुसतं राबायसाठी लागत होती तर दुसरी करायची ना मग.
राबायसाठी नाही, चाल त्या ठकी का चाल, तिला बोलून आणते मी.
हा जा तुम्ही, मी नाही याल रिकामी.
का बरं जा? तू ऐकलंय ना मग तुला काय भ्याव आहे का?
हा तुम्हाला तेवढेच उद्योग आहे, मला नाही तेवढे.
मला काय उद्योग आहे?
हा तेवढेच फक्त इडं फुसफुस कर तिडं फुसफुस कर, याचं धुणं धु त्याचं धुणं धु, तेवढंच आलं फक्त कुटाळक्या.
उठलं का लोकायचंच कुटीत बसायचं नुसतं. हा तुला फक्त कामाच्या नावानं शून्य आणि माझ्यावाल्या नावाची बदनामी करायची पडलंय फक्त तुला, दुसरं काहीच नाही.
हा
तुला काम गोड नाही लागत, फक्त चोखा माल खायचा, फक्त देखना दिवा राहायचा, बाकी तुला काम धंदा ते काहीच उमजत नाही.
हम्म. हा ना हा ना. काय दिलं खायला तुम्ही?
तू तिथं जाऊन बसले ते मा बारा वर्षापासून तिचं मा भाषण नाही, आणि मग ती तिच्यापाशी जाऊन घराने केली म्हणजे किती अंगचं जोडी ती.
हा
हा किती नखरे आहे तिच्या अंगामध्ये.
आमचं नाही जोडीत, म्या मा कानाने ऐकलंय ते सगळं.
त्याला येऊ दे आता, त्याला विचारते मग त्याला सांगते मी, त्या ठकीला बोलून आणि इकडं.
हा हा ना, तेवढंच केलं म्हणजे तर आला का पोराचं पोट फुगवायचं.
हा मी काय पोट फुगू, मी फुगवायसाठी नाही एवढं हे करेल.
<coughs> हम्म मग
लोकांचं लेकरू माझ्या घरात आणलं म्हणजे माझं पण लोकांच्या घरी जायले, मला असं शिकवेल नाही उलट पालट.
हा ना, तेवढं कळालं असतं तर मला असं छळलं नसतं दोघांनी मिळून.
हा
हा
छळून छळून तर फार उभी वाळत चालली बाई, अंगावर मांस नाही चाटू भरतो आवाल्या फार.
हा उभी वाळत नाही, याच्यापेक्षा चार पट होती मा बापाच्या घरी.
हा
वर्षामध्ये तुम्ही पाला मला पार असं बारीक करून टाकलं, पार सारखी धा हे लावीत राहत्या दोघं. तो आला का ते बडबड करीत्या आणि तुम्ही त्यांच्या घराने सांगा त्या का तो बाबा उठला का अजून मारितो मला.
अगं लाचारासारखं काही बी जोडू नको दर्शी द्या ना बोल. मला जर जोडता येतं ना तर तुला सांगते, जिडं तिडं तुला पुढं घातलं असतं तेव्हा मी मागून झाले असते. मी निश्चितीनं आलेच ते घरातून, पण मला आहे ना ते येत नाही.
या बाय तुम्हाला एक
तुला मी सगळं फ्री वातावरण दिले पण तुला खाता येईना.
हा ना, फिरी वातावरण नाही पाहिलं ना घरात म्या.
हा तुला ते खाता येईना, तू मावाल्या नावाच्या रिकाम्या राणी टुमकी उडू राहिली.
हा मला आहे ना तुम्ही एक सांगा सासूबाई, एक तर नसेल ठेवायचं तर सांगा, मी निघून जाते मा आई बापांच्या घरी, पण रोज काय मला तुम्ही कटकट करू नका.
तुला नांदायचं नाही ते मला सांग, माव लुटू नको तू. तुला नांदायचं नाही ना स्पष्ट सांगून दे का तो सोन्याचा दूर निघतोय, मला नांदायचं नाही, बाकीचं पुढचं काही बोलू नको.
हा ना, नांदायचं नसतं तर एवढे दिवस राहिले नसते, कवाच गेले असते निघून.
बरं वय ते शान पाणी करून घे आणि ते भांडे बिंडे लाव. वय वय पटकन वय, तू लई जरा ये झाली, वय पटापटा ते पाय शान बिन सगळं आवरून घे.
मरू दे, माझं आज लय अंग भरून आलंय.
आपण सैल सोडून दिली ना त्याचा लय फायदा घेतला. खुशाल म्हणती हिच्यापाशी जाऊन बोलली आणि तिच्यापाशी बोलली म्हणजे रिकामी कुपाचे कावळे उडी सुटली. त्याला येऊ दे, हिला चोपायस लावी ते चांगलं. आपण म्हणतो जाऊ दे कुठं दुन्याला तपाशा दाखवा, आपण कोणाच्या दारात नाही उभं, घरात नाही उभं, आणि रिकामी अंगावर शितुडे उडी ती अशी. त्याला येऊ दे फक्त, मग पाहते हिच्याकडं काय ते.
चाल बुवा त्या ट्रॅक्टरवाल्या का गेलतो. अरे काल अन परवा दिवशी पाऊस पडला तर त्या ट्रॅक्टरवाल्याला काय हळद लागली. हं त्याच्या बोकांडी माणसं येऊन बसायला लागली. आता गेला त्या अं, सीतारामच्या तिडं. हं, आता त्याचं किती न किती नाही. आता आपल्याला उद्याच म्हणला तवा आता घरी जाऊन म्हातारीला सांगतो उद्याच ट्रॅक्टर येणारी. काय करावं त्याला.
साऱ्या सकाळचा गेलाय ट्रॅक्टर प्यायला, भेटला का नाही काय नु याला. पावसा पाण्याचं लटकून गेलं पाहिजे पटकन. लोकांच्या आवत चालली दानक्याव.
आई बसली का?
मग काय करू आता? भेटला का नाही डॉक्टर?
अरे त्या त्या ट्रॅक्टरवाल्याला आई पकीना हळद लागली बाई.
मग आता हळद प्रत्येकाला लागेल राहती, पण आपणही त्या हळदीतून निवाडा करायचा राहतोय.
आता दोन दिवस झाले पाऊस झाला तर लोकांचे नुसते असे पोट चावून आले ग.
हा. अरे गोड बोलून काढायचं राहतंय. काही लोक आहे ना, तुला सांगते इतकी लगडदरी त्या या बाय दहा द्यायचे ना भाऊ, पाच वाढवा घे, पण तू चाल मा आधी इड.
आता मस्त म्हणलोय त्याला, तो म्हणलाय उद्याला तो तिकडे सकाळी येतो म्हण.
उद्या नाही, त्याला म्हणावं काय कर बाबा, मी डाळणार नाही, म्हातारी बोलू राहिली म्हणावं मला.
हा बस सांगून पाहिलं आई त्याला, तो म्हण आता मी कोणा कोणा का जीव देऊ का काय म्हण पा.
त्याला म्हणा मग तो हाताने दुसरा पाहून दे मला.
अगं नाही ना सगळ्यांचे गुतेले ना.
अरे असं कुठं राहतंय का?
जाऊ दे ना आई, एक दिवसान काय होणार येईल सकाळी चल. हं?
तू ये ना मा एक तर डोक्याला बोर झालंय घरी आणि तिकडं आणखीन.
आता काय बोर झालं तुला, काय असं संकट येतंय?
अरे त्या का तोंडीनं मा भोवती लय ना तमाशा चालवलाय.
काय केलं?
ती सारखी माय तोंडी लागती तिच्या बापाच्या घरी लय सोन्याचा दूर निघत होता, तिनं काम नाही करेल इथं लय तिला आपण सारखं सुळावर धरलंय, आपण तिला भाकर सुद्धा खाऊन देती नाही.
हम्म आईला ते फिंदाड काय सेट केले काय ना बा.
अरे ती तो ठेवली डोक्यावर चढून आधी मेरे वाटले, आता ते जड जाऊ राहिले.
हा ती काय म्हणली तुला?
ती काय म्हणती, ती म्हणती सारखी काट्यावर धरलंय मला, मोलाचं दे ती पोट फुगून हे करती.
आता तिला काय काट्यावर धरलं बुवा?
आता पाय तूच.
काम आहे किती के गाय तिला? ते एक आहे ना घरात काय झालं माहितीये का? आता घरात तुम्ही दोघीच सासू सून आहे आणि ते ते मला येडच दिसत बर का, त्याला परपंच कळतच नाही का काय काय माहित.
अरे ते लाख येड आहे, पण आपण काय म्हणतो भाऊबंदकी मध्ये कुठं तमाशा दाखवायचा. त्याच्याकरता मी प्रत्येक गोष्ट समजून उमजून घेते, प्रत्येक गोष्ट समजून उमजून घेते, पण ते पुढं पुढंच बोलत पुढं पुढंच बोलत, मला तर बोलूनच येत नाही. वरून म्हणते मुलाचं पोट फुगावलं. आता काय पोट फुगावलं तो आलं म्या
पण कुठे गेली ती आता?
पाय कुठं गेली आता? मा तर ना डोकं गरम झालंय बाबा ना.
हा
तिला दरस आहे ना पिसून काढ, तिला अजिबात आपण वरचढ बोलते नाही ना, आपल्याला काय वाटत कुठं तमाशा दाखवायचा.
अगं आई हाणलं तर
तिला दटून दटून नेतो ना आपण, त्याचा तिनं फायदा घेतलाय.
हम्म
तिच्या दरस आहे ना सटकावल्याशिवाय ना ती ध्यानावर नाही यायची. या बाई मी जर जास्ती बोलले ना चार लोक पण मला नाव ठेवतीन आणि तू बी उद्या काय म्हणशील माझ्या याला सून सहन नाही होत.
हा ना, बरोबर आहे, भाऊ बांधांना हसू होईल.
कसं
थांब तू आता थांब, मी तिला बोलीत होती. गेली कुठं?
पाय कुठं गेली?
अचल घरात कुठं जाणार? अय शांते, हाय शांते
हे का गागू राहिले एवढे मा नावाने? हं, काय झालं?
आली का?
आले ना. काय हो?
इकडे इकडे.
हा
तू ये ना, तुला काम नाही दाम नाही तवा तू खाऊ खाऊ शापरली.
काय झालं?
काय बोलली या म्हातारीना मोकार ना कटकट लावली. हा?
काय कुठं काय बोलले आत्यांना मी? काय बोलले?
नाही नाही, काय बोलली म्हणजे तुला काय डोक्यात आहे का?
हा
काय आऊट झाली डोक्यात?
अहो काहीच बोलेल नाही मी. त्या तुमच्या का खोटं नाटक सांगा त्या काही बी.
येऊन जाऊन म्हातारीला उलटून बोलती, म्हातारीला उलटून बोलती, तुला काय समजत का ग? हा?
अहो काय करू राहिले तुम्ही? म्हणजे ते मग
अरे तिनं मला पार हे करून सोडले, मग आता अन्न बंद झाले पार तिला सांगून सांगून. वरून मी लोकांजवळ काय घराने करते सांग तिच्या तोंडावर.
पाय असं नाही ग,
या बा तुम्ही ना,
मी घर सोडून कुठं हालत सुद्धा नाही.
म्हणजे तुला सण व्हायना का माझ्या हे?
अहो तुम्हाला सांगते सासूबाई ना तुमचं पोट फुगू राहिलंय, म्हणजे त्यांना माहिती आहे हा मारील हिला.
ऐकून घे अजून अजून ऐकतो तोंडावर आता.
मग काय बोलले हो मी तुम्हाला एवढा? हा
तू काय म्हणली, याच्या घरी जाती त्याच्या घरी जाती, माझ्या घराने करती मुलाचे पोट फुगून देती. काय फुगावलं विचार त्याच्या तोंडावर.
त्या सारखं म्हणत राहते तुला काही काम नाही येत, नुसती बसती खाती, तुला काय कमी पडलं? हा काय खाल्लं म्या तुमचं एवढं? हा
बरं जाऊ द्या ना, म्हणली असेल तर म्हणली असेल, आई ठिकाणी राहते सासूबाई.
तुम्हाला काय तुम्ही घरात राहती नाही चोवीस तास ही म्हातारी मला उभं धरी ती माहितीये का?
अरे तू माझ्या आता एवढी बोलती तेव्हा मी नसल्यावर किती बोलत असेल तू?
हो
हा? का
पाय तो तो समोरच पाय आता तू कशी बोलते.
हा ना, लई ना बोलती आई.
अरे नाग्यापाना करून जिरवी ती.
या बाय तुम्ही त्या म्हातारी म्हातारीवरून मला हे करायचं नाही बरं का, लय झाले तुमच्या दोघांचा.
तू किती मा समोर म्हातारीला ट्याव ट्याव करती तेव्हा मी नसताना किती बोलत असल.
अहो मी काहीच बोलेल नाही सासूबाईला, तुम्ही बी ऐकू नका त्या म्हातारीचं आणि उगाच तमाशा नका करू.
अगं मग ती खोटं बोलाल का? तुझं तोंड आहे ना हातात नाही, मला हे चांगलं माहिती. तू ना आता मारच खाय आली, तुला आहे ना दोन महिन्यातून पंधरा दिवसातून तुला हा अंबलच येतो काय हेच कळा ना मला.
हा ना तुम्ही ना मारून टाका मला एकदाच, ठेवूच नका आता. हा
अहो मारून टाकायची असती तर एवढ्या दिवसात मारली असती.
हा आणि तुम्ही दोघंच आहे ना मायले का तुम्ही राज्य करा, म्हणजे त्या म्हातारीचं ना समाधान होईल. हा आणि तिला तिला ना एवढंच लागत होतं फक्त, तिला माहिती आहे ना पोराला शिकवलं का मग पोर बरोबर मारील. हा
अरे पण तू जर एवढं बोलती तिच्या तोंडावर मा पुढं बोलती, तू ना घरात चाल ग, तू
या बाय तुम्ही त्या म्हातारीवरून मला मारायचं नाही बरं का, तुम्हाला शिस्ती सांगून देते मी.
नाही हा तू तू मधीच चाल,
हा मी मी नाही आले का मी?
तू आम्हाला गोळ मोडलाय. हा मधी चाल ना, म्हण मी नाही यायला वय ना मधी. हा आईच्या गावात पाय. हा का ग?
हा शिवाय नका देऊ बरं का.
हा काय म्हणती? हा?
हो मारू नका बरं का मला.
मार बोलशील का म्हातारीला?
आई ग, आई आई,
म्हातारीला बोलशील?
अहो बास ना, किती मारू राहिले आता म्हातारडीवरून.
अगं म्हातारीवरून म्हणजे तू हा
बरं मला जाऊ दे बरं, मी राहतच नाही आता, मा आई बापांकडे निघून जाते मी आता.
निघ, कुठं निघायचं तुला? निघ निघ निघ.
हा निघते ना.
तू ना एवढ्यात लय शापादली शांता.
हो बास झाला आता, किती मारून टाकी ते का मला.
तुला किती सांगू?
आई ग, ए बाबा
हा? तू लय झाला आता,
सोडा ना,
पुन्हा बोलशील का म्हातारीला? हं?
मी ना आता राहतच नाही मला.
जाय वय निघ. ए काय मी यांची कटकट, ही हिची एपट म्हातारीची दुप्पट. याला पिण्यानं खावा का नाही बी? याला तोंडचं पाणी पळावलं यांनी. ही म्हणते बकुळी का बोलली का आकुळी का बोलली. यायला काय बाय आहे ह? यांच्या कटकटीनं अन्न जाईना पाणी गोड लागा ना, काय खरं रे.
अय पोरा जाऊ दे रे पिन्या.
जाऊ दे आई, एक तर मला राग काय तिचा सण व्हायना, पक्की ठोकली
काय ए तिला किती हाणलं ना, किती चोपवलं, काही फरक पडत नाही, लापट आहे ती.
लापट म्हणजे.
हे ना का
अरे आई एवढी हाणली अबाय मा हात दुखायला लागला. आणि आता गेली म्हणून मी निघूनच जाते. जाऊ दे, कुठं जाणार आहे जाऊन जाऊन आपाकी.
तशाला ना ज्याला कामाचं इर्द राहत आहे ना त्याला सांगायला नाही लागत, त्याला आहे ना फक्त ब- बोलण्याचा मार राहतोय त्याला, त्याला मारायला नाही लागत आणि काहीच नाही.
जाऊ दे शांती, मा परपंच करणार नाही आता. मी जातो त्या ट्रॅक्टरवाल्या कन पाहून येतो त्याला.
परपंच करणार नाही मग काय करतो?
काय मग काहीतरी आता डोक्याला ताण. तू या असं सांगती मला आणि मी आणतो काय तिला,
अरे सांगा ती म्हणजे काय, मला वाटत काय रोज उठून घरात कटकटी व्हावा सारख्या सारखा तमाशा व्हावा. तू काय बोलू राहिलाय?
आणि तिचं काही थोबाड तिचं थोबाड बंद होत नाही आणि तो काही थांबत नाही. तेव्हा आता कोणा पावा हेच कळत नाही.
थांबत नाही मग आता. नाही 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 नाही, आपलं पोटचं पोरा असलं त्यांना जर नीट कामधंदा नाही केला आणि असं खाल्लं भांडं तिडं लोटून द्यायचं, तांब्या घेतला तिडंच लोटून द्यायचा, काही घेतलं तिडं, त्यांना जर द्या काम नाही केलं तर माणूस बोलत नाही का? तू सांग बरं.
बोलत
हा हिच्या बापाच्या घरी काही बिनकाम केल्याची का?
तिच्या बापाच्या तिथं मग चोपाला टांगेला असेल ते आपण पाहिलं.
ते काय असो आपल्याला काय घेणं नाही. शेवटी सासर आणि माहेर सारखं नाही राहत. सासर ते सासर आणि माहेर ते माहेर.
आई जाऊन दे, जाऊन जाऊन कुठं जाणार आहे?
हा
येईल ती बी आता. मग मी ट्रॅक्टर पाहून येऊ का?
हा लवकर ये दरसा, तिकडच नको बसू.
नाही येतो मी लगेच.
नसला तो लय भाव खायला लागला तर दुसरा असं एखादा तो पाय.
हा पाहतो.
डोक्याला तापच होतो या असा. आता कुठं गेली काय माहिती.